मी प्रत्येक वेळी इथे येत असते आणि प्रत्येक दिवाळीला येते. इथे वाशीचे सगळी लोक मला, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, युवा आहेत, हे मॉर्निंग वॉकला येतात. आज जवळजवळ दोन हजार चौदापासून मी हा नियम ठेवलेला आहे की दिवाळीच्या पहिल्या दिवशी येऊन या सगळ्यांना इथे आपण हे करायचं आहे, मुलाखत आपलं सगळ्यांना येऊन शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि त्या शुभेच्छा मी देत असते. इथे काही कामाची त्रुटी असते तर आता मला लोकांनी पाणी आणि रस्त्याची तक्रार केली, ते आता होऊन जाईल. आपण पहिलं वाशी मिनिशहर बघितलं होतं आणि आजचं वाशी मिनिशहर बघा, खूप सुंदर झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण प्रत्येक वेळी आमच्या इथे कार्यकर्ते आहेत, पाशाबाई, विकास सोटे आहे, प्रवीण आहे, आमच्या सगळ्या महिला आहेत, या प्रत्येक वेळी इथलं का काय काय लोकांना त्रुटी आहेत त्या सांगत असतात. हे नवी मुंबईचं वाशी हृदय आहे आणि हे हृदय स्वच्छ राहिलं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, याच्यासाठी मी मेहनत घेत असते. आणि आज सगळ्या नागरिकांना मी नवी मुंबईकरांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देते. मी आजच आली ना, आताही माझी या निवडून आल्यावर पाचवी का सहावी फेरी आहे. अधिकाऱ्यांना मध्ये घेऊन आलेली, काही कामं होती ती दाखवली आणि आता उद्याही इथे अधिकारी येतील, फिरतील, पाण्याचे आणि रस्त्याचं काम काढलं जाईल आणि ज्या ज्या इथे काही त्रुटी आहेत त्या केल्या जातील. सगळ्यांना नवी मुंबईकरांना पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.